सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सहकार निवासी मार्गदर्शन शिबिराच्या पत्रकार परिषदेला आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. सर्व पत्रकार बांधवांना येणारं नवीन वर्ष सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जावो अशी श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर येणाऱ्या पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आमची अंगीकृत संघटना आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचं काम करत असताना दरवर्षी आम्ही या सहकार परिषदेचं आयोजन करत असतो. गेल्या वर्षी आम्ही भाईंदरला रामभाऊ म्हाळगी या ठिकाणी उत्तानला त्या ठिकाणी ते शिबिर घेतलं होतं. त्याच्या अगोदर वडाळ्याला, म्हणजे असं दरवेळेस आम्ही दरवर्षी नवीन नवीन ठिकाणी या ठिकाणी ते शिबिर घेत असतो. या शिबिरामध्ये आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष, सर्व आमचे पदाधिकारी असतील. हे निवासी शिबिर असतं, 2 दिवसांचं शिबिर असतं. या शिबिरामध्ये सहकार या विषयावर वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा आणि विचारमंथन आमचं चालत असतं आणि त्या शिबिरानंतर त्या शिबिरात जो कार्यक्रम ठरेल त्या पद्धतीने सहकारच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर तो आम्ही कार्यक्रम राबवत असतो. यावर्षी मी थोडक्यात तुम्हाला ही कार्यक्रम पत्रिका सांगतोय आणि सगळ्यांना त्याची प्रिंट पण मी द्यायची व्यवस्था करतोय आम्ही या ठिकाणी. तर हे शिबिर 6 आणि 7 जानेवारीला नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्ट येथे आहे. 6 जानेवारीला सकाळी 10 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या शिबिराचं उद्घाटन होणार आहे. आणि या शिबिरासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सर्वच नेते, प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
सकाळी उद्घाटन झाल्यानंतर सकाळी 11:30 ते 1 हे जे आमचं सेशन आहे ते वित्तीय सहकारी संस्था, त्याच्यामध्ये सर्व बँका असतील, पतपेढ्या असतील, या सर्व संदर्भात एक मार्गदर्शन होणार आहे. आणि त्याचे मार्गदर्शक आहेत, त्याचे वक्ते आहेत विद्याधर अनास्कर साहेब, जे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. जी शिखर बँक आहे आपली, त्या शिखर बँकेचे विद्याधर अनास्कर साहेब हे अध्यक्ष आहेत. तर त्या ठिकाणी त्या विषयावर ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर दुपारी 2:45 ते 4:15 सेवा सहकारी संस्था, सेवा सहकारी संस्था म्हणजे ज्यामध्ये बेरोजगार सेवा सहकारी संस्था असतील, महिला सेवा सहकारी संस्था असतील, इतर सेवा सहकारी संस्था असतील, त्या विविध सहकारी संस्थांच्या संदर्भात मग त्याची नोंदणी कशी करायची, संस्था कशा स्थापन करायची, त्याचं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, त्याची कार्यप्रणाली काय आहे, त्या सर्व विषयावर त्या ठिकाणी श्री सुरेश मशे, जे मुंबई सहकार बोर्डाचे सहकार विभागाचे अधिकारी आहेत, ते या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यांचंही मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. त्याचबरोबर 4:30 ते 6 गृहनिर्माण सहकारी संस्था, जो मुंबई शहर असेल किंवा इतर शहरी भाग असेल, त्याच्यामध्ये जे गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत, मग त्यामध्ये देखील त्यांचं व्यवस्थापन, कार्यप्रणाली आणि त्यांना येणाऱ्या गृहनिर्माण संस्थेच्या येणाऱ्या अडचणी या संदर्भात त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. त्याचे मार्गदर्शक आहेत श्री DS Vader, जे मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे सचिव आहेत. DS Vader अतिशय चांगला अभ्यास आहे त्यांचा या क्षेत्रामध्ये, हाऊसिंग फेडरेशनच्या गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या मध्ये, तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. संध्याकाळी 6:30 ते 7:30 यामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या उद्योग व रोजगार निर्मितीसाठीच्या योजना, म्हणजे कसं आहे की केंद्र सरकारच्या काय योजना आहेत, राज्य सरकारच्या काय योजना आहेत, बऱ्यापैकी लोकांना माहीतच नाही. तर त्या संपूर्ण योजनांच्या संदर्भात त्याचं एक मार्गदर्शन ठेवलेलं आहे की जेणेकरून ते सगळ्यांना समजावं. तर त्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत श्री चेतन वाघ. चेतन वाघ हे तज्ज्ञ प्रशिक्षक आहेत रोजगार व स्वरोजगार व सामाजिक सुरक्षा, आणि ते अधिकारी आहेत. याच्यावर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते अशा पद्धतीचं मार्गदर्शन करत असतात.
तर ते त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन ठेवलं आहे. आणि संध्याकाळी 7:30 ते 9 केंद्र व राज्य शासनाच्या कृषीविषयक योजना, केंद्र सरकार आणि राज्य सरकार ज्या कृषीविषयक योजना राबवत आहे, मग त्याचे फायदे, कुठल्या योजना आहेत, मग त्याच्या सबसिडी आणि या सगळ्या वेगवेगळ्या विषयावर या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. त्याचे जे मार्गदर्शक आहेत ते दत्ता वानखेडे साहेब आहेत, जे कृषी अधिकारी आहेत, कृषीभूषण आहेत आणि त्यांचा याच्यावरचा प्रचंड असा गाढा अभ्यास आहे, तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. आणि अशा पद्धतीनं आमचं पहिल्या दिवशीचं सत्र, त्या दिवशीचं रात्रीचं सत्र 9:30 वाजता आमचं संपणार आहे 6 तारखेला. त्याच्यानंतर 7 तारखेला सकाळी 10 ते 11च्या दरम्यान ग्रामीण भागातील विविध सहकारी संस्था, म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे आपल्या विविध सहकारी संस्था असतील, मग ग्रामीण भागामध्ये साखर कारखाने असतील, दूध संघ असतील, विविध कार्यकारी सेवा सोसायटी असतील, विविध सहकारी संस्था, मग त्यात बचत गट देखील आले, या सगळ्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत सुरेश मसे साहेब. त्याच्यानंतर 11:30 ते 1 हे सेशन आम्ही पक्षाच्या दृष्टिकोनातून संघटन कौशल्य व नेतृत्व हा विषय आहे. मी पक्षाचं संघटन कौशल्य आणि नेतृत्व या विषयावर आमच्या पक्षाचे नेते अनिल शिदोरे साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. अनिल शिदोरे साहेबांसंदर्भात आपण ऐकून असाल की त्यांचाही प्रचंड अभ्यास आहे, त्यांची भ्रमंती खूप आहे, ते अख्खा महाराष्ट्र चालत फिरलेले आहेत, प्रचंड गाढा अभ्यास आहे, तर ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. अनिल शिदोरे साहेबांचा दुसरा विषय असा आहे की ते लंडनमध्ये त्या ठिकाणी त्या युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापकाची नोकरी करत होते, परंतु त्यांनी ती नोकरी सोडून समाजसेवा हातात घेतली. म्हणजे मेळघाटचं अभयारण्य असू द्या किंवा तिकडं आपलं गडचिरोली आणि ह्या भागामध्ये आदिवासी लोकांसाठीचं काम असू द्या, त्यांनी आयुष्य त्यामध्ये वाहून घेतलं. ते आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम करतायत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं थिंक टँक आहे, तर ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग शेवटी समारोप, हे सगळे सत्र संपल्यानंतर समारोप आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे नेते माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब यांच्या भाषणाने या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. 2 दिवसाचं हे शिबिर आहे, निवासी शिबिर आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला वाचून मी दाखवल्या नाहीत. तर या निवासी शिबिरामध्ये काय सकाळी उठल्यापासून चहा, नाश्ता, जेवण आणि अशा सगळ्या गोष्टी आहेत, पण ते तुम्हाला ते मी नाही का फक्त कार्यक्रमच सांगितलेले आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. तर माझी सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी 2 दिवस या शिबिरामध्ये उपस्थित राहावं. ज्या पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी निवासी यायचं आहे त्या सर्व पत्रकार बांधवांची आम्ही त्या ठिकाणी राहायची देखील सोय करणार आहे. त्याचबरोबर मी पंढरपूरचा आहे प्रॉपर. मी पंढरपूरचा असल्यामुळं आमचा सोलापूर जिल्हा, आमच्याकडं सोलापूरचा हुरडा, आता तुमच्याकडे तर ज्वारी नाही, परंतु आमचं ज्वारीचं कोठार आहे आमचं मंगळवेढा पंढरपूर या भागातनं आमचं. आणि म्हणून 6 तारखेला संध्याकाळी एक हुरडा पार्टी त्या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. सोलापुरी आमची अस्सल हुरडा पार्टी, त्याचंही मी तुम्हाला निमंत्रण देतोय. कारण सगळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि पत्रकार हा विषय खूप घरातला वाटतो, फॅमिलीतला वाटतोय, असं आम्हाला कधी हेच वाटत नाही. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जडणघडणीत महाराष्ट्रातील सर्वच पत्रकार बांधवांचा खूप मोठा हात आहे. तुमचं कायम सहकार्य आणि आशीर्वाद असतो. आम्ही जर कुठं चुकलो तर निश्चितपणे आमचा कान पकडा, परंतु आम्ही चांगलं काम करत असताना तुमची शाबासकीची थाप देखील आमच्या पाठीवर असणं गरजेचं आहे. आम्ही नवीन आहे, आम्ही पण अजून थोडं काय शिकतोय, हळूहळू आम्ही काम करतोय. आमचं राजसाहेब ठाकरे यांचं धोरण आहे की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवावा आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे. आपला आशीर्वाद, आपलं प्रेम, आपली मदत आमच्या पाठीशी कायम राहू द्या अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुनश्च एकदा सगळ्यांना मी निमंत्रण देतोय की जे उपस्थित आहेत ते सर्व पत्रकार बांधव, जे उपस्थित नाहीत त्यांनाही आपण सर्वांनी सांगा की 2 दिवसाचं हे खूप चांगलं शिबिर आहे, जेणेकरून पत्रकार बांधव जर त्या शिबिराला उपस्थित राहिले, तुम्ही तर हुशार आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीतच आहेत, परंतु ज्ञानात भर पडली आणि तुमच्या माध्यमातून देखील आपल्या लोकप्रिय वर्तमानपत्र असतील, लोकप्रिय आपले चॅनल्स असतील, सर्वच मीडिया असेल, यूट्यूब असेल, त्या माध्यमातून जरी आपण ह्या बातम्या प्रसारित केल्या तर त्याचा सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, उद्योजकांना, व्यवसाय व्यापाऱ्यांना देखील याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. त्यामुळे आपला रोल खूप महत्त्वाचा आहे. तर आपण दोन्ही दिवस त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी तुम्हाला विनंती आणि निमंत्रण देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.